देहाला मी म्हणणार नाही तो देव आहे. ते कोण आहे? देहाला मी म्हणतात ते माणसाचं माणूस आहे. आणि मनुष्य म्हटलं की मनुष्य लोकांमध्ये मृत्यू येतात, त्याला मृत्यू होय. मनुष्याला काय मृत्यू होय, देवाला मृत्यू नाही. देवबुद्धी होण्याला फार फार महत्व आहे. जोपर्यंत आपण मनुष्याच्या संगतीमध्ये राहू तोपर्यंत मनुष्य बुद्धी राहणार आहे लक्षात. जोपर्यंत सोयऱ्याधारीच्या संगतीमध्ये राहणार तोपर्यंत मनुष्य बुद्धी राहणार. जोपर्यंत आपण घराच्या बाहेर निघणार नाही तोपर्यंत मनुष्य बुद्धी राहणार. देवबुद्धी नाही होणार, कारण देव व्यापक आहे, मनुष्य परिच्छिन्न आहे. मनुष्य कसा आहे? परिच्छिन्न आहे. देव कसा आहे? व्यापक. देवबुद्धी झाल्यावर कुठे मी आहे, मी कुठं नाही, सर्व ठिकाणी मी आहे. या भावाला फार महत्व आहे. मग म्हणे सर्वत्र सच्चिदानंद, मी सर्व ठिकाणी वाटवा, मी परिच्छिन्न वाटत असेल तर देवबुद्धी. आणि वेळ हीच आहे आता. देवबुद्धी वाढवायची वेळ नाही, देवबुद्धीला समाप्त करण्याची वेळ आहे. कोण्याही साधनाच्या द्वारे देवबुद्धी समाप्त करायची अशी गंमत आहे. म्हणून श्री गुरुने केलेल्या उपदेशापासून जीवांना जी अहम ब्रह्मास्मी अशी वृत्ती उत्पन्न होते, त्यालाच गुरु म्हणायचं की ज्या गुरुपासून वृत्ती अहम ब्रह्मास्मी उत्पन्न होईल तो सद्गुरू असतो लक्षात. आता हीच वृत्ती अज्ञानाला समाप्त करते. ही ज्ञानाची वृत्ती, ही आगमीरूप वृत्ती हे लक्षात ठेवा. आणि पूर्ण अविद्येचा जाल जे आहे ती समाप्त करते. अहम ब्रह्मास्मी वृत्ती आणि सद्गुरू उत्पन्न करून देतात, पण त्याला प्रगट करतात त्या वृत्तीला. बाकी ही वृत्ती नसेल मग काही दुनियामध्ये जरी केलं तर त्याचं त्याला फल मिळतं, पण दुःख समाप्त होत नाही. त्याचं कुठल्याही कर्माचं फल मिळत असतं. तुम्ही चांगलं कर्म केलं चांगलं फल मिळेल, वाईट केलं वाईट फल मिळणार, पण फलाची समाप्ती असते, फल नित्य नसतं. लग्नामध्ये सासऱ्याकडून हुंडा घेतला, जन्माला गेला काय? का नाही गेला? सासऱ्यानं काय दिलं, जावयानं काय घेतलं? सासऱ्यानं समाप्त होणारं दिलं, जावयानं समाप्त होणारं घेतलं, कायमचं काहीच नाही. अनित्य घेतल्या वस्तू. तसं केलेल्या कर्माचं फल अनित्य असतं. काही कर्म करा तुम्ही, फल अनित्य आहे. जीव नित्य आहे आणि फल अनित्य आहे. मग नित्य जीवाला नित्य प्राप्ती करून घ्यायच्या, पण नित्य जीव अनित्याकडे झुकलेला आहे आणि अनित्य वस्तू गोळा करतो. म्हणून फक्त ब्रह्मनिष्ठ गुरु या जीवनामध्ये महत्वाचा आहे. लग्न हो का न हो, एक जन्म होईल कसं बी काही काही त्याची चिंता नाही. लेकरं हो का न हो त्याची काही चिंता नाही. का तर किती लेकरं झाले म्हणजे दुःख समाप्त होईल. किती लेकरं झाल्यावर दुःख समाप्त होईल. किती पोरण किती पोरी झाल्यावर दुःख समाप्त होईल. आता धृतराष्ट्र राजा होता. राजा धृतराष्ट्राला 101 होते. राजा धृतराष्ट्राचं दुःख समाप्त झालं काय? कुंतीला 5 होते, तिथं दुःख समाप्त झालं काय? किती लेकरं असल्या दुःख समाप्त होईल? दुःख समाप्त होणार कशाने? महत्वाचा मुद्दा तर दुःख समाप्त करण्याचा ना दुःखामध्ये राहण्याचा आहे ना दुःख वाढवण्याचा. दुःख समाप्त कशानं होतं हा मेन मुद्दा आहे. म्हणून नाथ महाराज म्हणजे ऐशिया साधना करा काय, जेणे नये जन्म यमाची यातना. असे काही साधना निवडली त्याच्यापासून जन्म आणि मृत्यू समाप्त होणार आहे, दुःख समाप्त होणार आहे.
काही अंशामध्ये चांगल्या कर्माचं फल चांगलं मिळतं पण ते टिकत नाही. आता पहा, तरुण पण चांगलं नव्हतं काय, आवडलं नाही काय, पण टिकलं काय? टिकवण्याचा किती प्रयत्न आहे, किती प्रयत्न आहे टिकवण्याचा, खूप प्रयत्न आहे, आटोकाट प्रयत्न आहे. काय टिकवण्याचा? सौंदर्य टिकवण्याचा प्रयत्न. आणि सगळे त्याच्या नादाला लागले. कशाच्या? एक साहेब होते आणि त्या साहेबाच्या समोरचा दात पडला, ते ड्युटीला काही नाही गेले. महिनाभर रजा घेतली, ते चांगल्या दिवसाने गेलं ना, समोरचा दात पडले. दुसरा दात पशीला तवा ते ड्युटीला गेलं. त्या सौंदर्य टिकवायचा नाद लागला, टिकत नाही, टिकत नाही. लक्षात, ते टिकतच नाही तर मग काय टिकवण्याचा मतलब आहे त्याचा? जी वस्तू टिकणारी नाही तिला किती जरी प्रयास केला टिकवण्याचा तर काय मतलब आहे? काही मतलब नाही. झालं फल, केलेल्या कर्माचं फल कर्मही गेलं आणि त्याचं फलही गेलं. म्हणून आयुष्य हा साधना करा नाही, नित्य फल. आणि ते फक्त एकच वृत्ती आहे की सद्गुरूच्या संगतीमध्ये मिळते, लक्षात घ्या. म्हणून उगाच शहाण्या माणसानं सद्गुरूची संगती करून राहावं. जास्त हुशारी दाखवशील तर नरकाला जाशील. काही कोणत्या गुरुचं काही जात नाही आणि कोणाचंच काही जात नाही. म्हणलं हे असतंय त्या हुशारी दाखवते, आपला तर कळालं ना मी परमात्मा आहे, कळालं का झाला तू मला आणखी दुनिया बाकी आहे. कोण्यामध्ये जगत निवृत्ती होत असते, तुला तर जग धडधड दिसतंय बऱ्या माणसा, निवृत्ती कुठं झाली तुझ्या? म्हणून नीट कुठं राहायचं? हा मारा तुम्हा मारा, आम्हाला काय करायचं, तुम्हालाच होणार आहे.
अहंकार समाप्त करायचा आहे. काय समाप्त करायचा आहे? हा, बाबा अहंकार मिशी गणदास, गुरु वचनी फुटली पाठ, माता भक्ती भेटली बळवंत, तिने मार्ग दाविला चौपटला. गुरुच्या संगतीमध्ये आल्या मार्ग सापडला. जोपर्यंत अहंकार आहे तुला उचलू उचलू मारणार आहे. म्हणून गुरुची संगत महत्वाची. आज काल बरे चालते तरी मारलेले तुम्ही आहे का? काल आलते जास्त. त्याचा अहंकार केला, आणखी अहंकार सांभाळायले. आता हे अहंकार घालवण्याची काय वेळ आहे, सीझन आहे. आता हे प्रॅक्टिकल आहे पुन्हा, हे आता तसं काही नाही, प्रॅक्टिकल आहे. सक्सेस माणसं झाले त्यामध्ये. काल खूप आनंद वाटला. आणि मोजलंच नाही त्यांनी. कशाला ह्या त्याला मोजलं, ह्यालाच पळून गेली. याला म्हणा बहादूर. मला खूप आनंद वाटला या लोकांसंग राहण्यात, खूप आनंद वाटतोय. आणि बरोबर त्याचं 100% काम होणार म्हणजे होणार आहे. ते अगदी आत्मविश्वासानं मी सांगतो. माझी संख्येमध्ये राहा, तुमचं 100% काम नाही जर केलं तर मग बोला. तुम्ही संघ सोडून राहताल तर तुम्ही तुमची जबाबदार आहे. तुम्ही तुमचे जबाबदार आहे. ब्रह्मास्मी म्हणा, कधी अस्मी म्हणा, काही बी म्हणा, काही घेणं देणं नाही. त्यात साधना आहे, तुम्हाला साधना करावं लागेल, तुम्हाला साधना करावं लागेल. तपश्चर्या आपली साधना म्हणजे काय दिलगीची गोष्ट आहे उगाच आपलं पहिलं तपे विन दैवत विद्याविन प्राप्त पूजे नाही तर कोण सांग, अशी गोष्ट. तपश्चर्या आहे, मोठी तपश्चर्या आहे, अशी गोष्ट आहे. गुरुच्या शक्तीमध्ये जुम्मा मारणं बरोबर नाही, पण मारला पुन्हा आगळे सर्व मारायला न पाहिजे. काम तुमच्याकरता मी बेजार झालो बरं का, लक्षात घ्या हे. नाहीतर म्या ही घाण कुठं काढलेली आहे त्या ह्याच्यामध्ये जाऊन आपल्या भंडाऱ्या माळावर घाण काढलेली. तुम्ही तरी चिल्लर काढले, काही बी नवल नाही ते, उगा थोडं कुठं तरी येत असेल फुल. मी आता लई फुलं काढले. हा, जवळजवळ 101 फुलं होते पडलेले पहा. असे फुला ओळखू गेले. त्याला आपापले फुलं ओळखा, काही ओळखू येईना. त्याला मला पक्के ओळखू आले तुमचे. अशी गोष्ट आहे. महान बनतं मनुष्य, लक्षात घ्या, लहान बनत नाही त्याच्यापासून. तुम्ही जेवढं लहान व्हाल तेवढं महान बना, जेवढं महान बनण्याचा प्रयत्न तेवढे लहान होतं. जेवढं तुम्ही लहान व्हाल, का तर महाराज सांगतात लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न तोरण त्याची अंकुशाचा मान. अशी गोष्ट. लहानपण सगळ्यात मोठं लहानपण. लहानाला काहीच होऊ शकत नाही, मोठ्याला काहीच होऊ शकते. आता हत्ती आहे, ऐरावत हत्ती आहे, वरी अंकुशाचा मार आहे, मुंगीला काय मार आहे? मग अहम ब्रह्मास्मी वृत्ती आपोआप उत्पन्न होती काय? अहम ब्रह्मास्मी वृत्ती आपोआप उत्पन्न होती काय? नाही. मग तिला कोण उत्पन्न करते? मग गुरुचं ऐकावं काय ना? पण तुम्हाला उत्पन्न केलं ते जास्त टिकत नाही, इजून जातं. त्याच्यावर तेल घालावं लागते. काय घालावं लागतंय? हा, तेल घातलं तर ती प्रज्वलित होत राहील, वरची वर वरची वर वरची वर, त्याच्यावर इजून जाते. आता लग्नाची पत्रिका आली, घेतली महाराज निघाली कुठं इजून गेली तिकडून तर नक्की हेच होऊन येते, पुन्हा पेटत नाही लवकर. म्हणून तिला प्रज्वलित सतत सतत ठेवावं लागतं, तिला तेल टाकीत राहावं लागतं सतत. एकदा त्यांना दोनदा त्यांना काय मारे भल्या माणसं. पहा आपलं आपलं काय तर पहा ना, या ठिकाणी विषय पहा, शास्त्र काय म्हणते हे लक्ष करा. आपलं मन काय म्हणते इकडे लक्ष करू नका, शास्त्र काय म्हणते हे लक्ष करा. श्री गुरुने केलेल्या उपदेशापासून जीवांना जी अहम ब्रह्मास्मी अशी वृत्ती उत्पन्न होते, आणि फक्त अहम ब्रह्मास्मी वृत्तीच या संपूर्ण अज्ञानाला समाप्त करते. तुझं काही तुझं अज्ञान वारंवार आजची बात नाही, तर तुझं अज्ञान समाप्त होतं व्हायला लागले. फक्त गुरुपशी वृत्ती म्हणून सांगितलं, गुरु वचनी विश्वास करी अनुभव मन माझा, अशी गोष्ट आहे. म्हणून अहम ब्रह्मास्मी अशी वृत्ती होती ती रामकृष्णाधिकांना स्वभाव सिद्ध आहे. जीवांना अहम ब्रह्म या वृत्तीने प्रथम क्षणी आनंद होतो तरी पण काही काळाने तोही आनंद सुखरूप विराम पावतो. त्यावेळी त्या स्थिती सहज स्थिती म्हणावं, आराम विराम पावला. पहिल्यांदा खूप आनंद होतो आणि तो आनंदही समाप्त सामान्य स्वरूपामध्ये जातो, सहज स्थितीमध्ये अतिथी होतो. मग त्या जीवात अहम ब्रह्मास्मी या वृत्तीचाही उपयोग होत नाही तो. त्याप्रमाणे रामकृष्णादिकांना अहम ब्रह्माच्या स्वाभाविक असणाऱ्या मायावृत्तीचाही उपयोग नसतो. म्हणजे वृत्तीचंच काम संपलं, त्या ठिकाणी वृत्ती निवृत्त झाली असते. याप्रमाणे जीवाच्या ठिकाणी भ्रांती, रामकृष्णाच्या ठिकाणी निसंदेह आत्मबोध, असा विलक्षण फरक आहे. आता जीवाच्या ठिकाणी भ्रांती आहे, जीवाच्या ठिकाणी भ्रांती, रामकृष्णाच्या ठिकाणी भ्रांती नाही. म्हणून पुराण वाक्य रामकृष्णादिकाच्या ठिकाणी ब्रह्मतेचा व्यवहार करतात एवढे. म्हणून रामकृष्णाला देव म्हटलेला आहे. ज्यांना भ्रांती नसते त्याचं नाव काय आहे? देव. मग आपली वैरी कोण आहे? भ्रांती वैरी आहे. मग त्या भ्रांतीला समाप्त करायचं. माझं जीवनाचं लक्ष एकच बनायला पाहिजे की मला भ्रांती समाप्त करायची. भ्रांती वाढवायची नाही, भ्रांतीला समाप्त करायचं, हे लक्षात घ्या. म्हणून पुराण वाक्य रामकृष्णादिकांच्या ठिकाणी ब्रह्मतेचा व्यवहार करतात एवढे. त्यांची शरीरेच ब्रह्मरूप आहेत असा पुराण वाक्याचा अभिप्राय. शरीर ब्रह्मरूप आहेत असा अभिप्राय नाही, तिथं भ्रांती नाही, तिथं ब्रह्मता आहे. जिथं भ्रांती आहे तिथं मनुष्यपणा आहे, जीवपणा आहे. भ्रांतीनं काय केलं? तर भ्रांतीनं मनुष्य केलं, जीव केलं. सद्गुरूनं काय केलं? मनुष्यपणातून काढलं, जीवपणातून काढलं, देवपणात आणलं. आणखी आपल्याला जास्त आवडत आहे कोण, त्याच्यावर पुन्हा आणखी खेळ करते. जास्त आवड कशावर आहे आपली?
जास्त आवड कशामध्ये असते? बरं, भय जास्त कशात आहे? महिला मंडळाला भय कशात आहे जास्त? महिला मंडळाला भय कशात आहे? मालकाचं भय होतं. मालक म्हणजे मग येऊ नको घरी, काय करत तू? कशाचं भय आहे? मग आता ही कोणती बुद्धी असत? ही बुद्धी कोणती असत? देहबुद्धी. लेकरा बाळाचं कसं होईल आपण गेल्यावर? ही बुद्धी कोणती आहे? देहबुद्धी. देहबुद्धीच्या बाहेरच नाही झाले. आत्मबुद्धी फार दूर आहे, असंग आहे आत्मबुद्धी, संगवान नाही. आणि तुला तसं बनायचंय, नुसतं म्हणल्यानं बनणार नाही. वस्तुस्थिती प्रॅक्टिकल मध्ये यावं लागते. ती गोष्ट कशामध्ये यावं लागते? अशी गोष्ट आहे, बनवायची. आणि ती बनल्यावर बनत असते, उगीच मी बनणार नाही. अशी गोष्ट आहे. आता एकदा परमार्थाला निघाल्याच्या नंतर पुन्हा घराची भेट होत नाही तरी बापू. कशाची? एकदा परमार्थाला निघाल्यावर घराची भेट होत नाही. हे चांगलं लक्षात घे, तर परमार्थाला निघ, नाही तर घरीच बस. तर निघ.